Hello guys, welcome back to my channel. सकाळचे 4 वाजलेले आहेत आणि तुम्ही विचार करत असाल 4 वाजता ब्लॉग सुरू केला. हो, कारणही तसंच आहे. हे बघा, मी छानपैकी तयार झालेले आहे. त्याच्यावरून तुम्हाला अंदाज आलेलाच असेल हे नक्कीच कुठंतरी चालले आहे. हो, आम्ही चाललो आहे फॅमिली ट्रिपला. बघा, आमच्या बॅग पण रेडी आहे. लवकरच आमची आता गाडी आणि आम्ही प्रवासाला सुरुवात करणार आहोत आणि आमच्या प्रवासाला सुरुवात देखील झालेली आहे. ड्रायव्हर मामाने गाडीची पूजा करून घेतली. त्या फुलांचा सुगंध इतका सुंदर होता ना, त्या फुलाच्या सुगंधाने आमचं मन देखील प्रसन्न झालं. असं वातावरण देखील अतिशय सुंदर आणि प्रसन्न होतं. मग आम्ही केले आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात. हे बघा, दीपाली फर्निचर. कोणाकोणाला यायचं आहे खरेदीला कमेंट्स करून नक्की सांगा. मी तुम्हाला नक्की ॲड्रेस सेंड करेन. आणि सूर्य देखील आम्हाला डोकावून बघतोय, जणू काही आमचा प्रवास कुठपर्यंत आलाय ते बघायला. आणि पुढे गेल्यावर प्रवासात बघतो तर काय, खूपच धुकं होतं. त्या आम्ही पोहोचलो आमच्या पहिल्या पॉईंटवर. चला तर मग तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे गेलो ते. हे आहे वाईचं गणपती मंदिर. आतमध्ये काही मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आम्ही मधले काही शूट करू शकलो नाही. पण हे बघा बाहेर मस्त. आणि मंदिरातलं दर्शन झाल्यानंतर आसपास जे काही छोटे छोटे मंदिरं होते त्याचे देखील आम्ही दर्शन घेतले. हे बघा, खूप छान मंदिर आहे.
हे देखील एक छोटंसं मंदिर आहे, तिथलं देखील आम्ही दर्शनासाठी गेलो आणि तिथे नंदी महाराजाचं आम्ही दर्शन घेतलं. आणि म्हणतात ना ते नंदी महाराजाच्या कानात आपण काही विश मागितली का ती पूर्ण होते. मग काय, सगळ्यांनीच चान्स मारला. हे बघा, माझे नवीन जोडपं, माझे भाऊ आणि भाऊजाई, त्यांनी देखील विश मागितली. त्यांचं नाही नाही चालू होतं, पण आम्ही आग्रह केला. काय विश मागितली त्यांनी मात्र काय सांगितलं नाही. मग काय, यांनी मला आग्रह केला, चल तू पण जा आणि तू पण तुझी विश माग. मग मी पण का चान्स सोडू, मग मी पण गेले आणि माझी विश मागितली. त्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. हा झाला आमचा घाटाचा रस्ता चालू. कुठला घाट आहे हे तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. खूपच वळणावळणाचे रस्ते होते आणि मोठा पण होता हा घाट. हे आलो आम्ही आमच्या विलावर. पहाटपासून आमचा प्रवास चालू होता, त्याच्यामुळे थकल्यासारखं झालं होतं. प्रत्येकजण आपली आपली बॅग घेऊन निघाले.
मग मी तुम्हाला दाखवते की विला कसं होतं ते. हॉल. बच्चे कंपनी आल्याबरोबर फ्रेश झाले आणि भूक लागली होती त्यांना, म्हणून नाश्त्याला सुरुवात केली त्यांनी. हे बघा आमचे बच्चे कंपनी मस्तपैकी TV लावला. हे इकडं किचन एकदम घरगुतीच वाटत होतं, आपल्याच घरी असल्याची फिलिंग येत होती. किचन नंतर हा आहे बेडरूम. आल्याबरोबर बॅग वगैरे ठेवले आणि आम्ही फ्रेश वगैरे झालो. खूप थकल्यासारखं झालं होतं. हा एक बेडरूम आणि हा दुसरा बेडरूम. आमची 12-13 जणांची मोठी फॅमिली होती, बाकीचे मेंबर येतच होते. प्रत्येकाने आपली आपली रूम बुक केली आणि आपलं सामान सेट केलं. हे बघा, ही एक हा तिसरा बेडरूम. स्ट्रॉबेरीची शेती. आता तुम्हाला अंदाज आलेलाच आहे असेल आम्ही कुठे आलो आहे ते फिरायला. हो, आम्ही आलो आहे महाबळेश्वरला. स्ट्रॉबेरी बघून मला असं वाटलं स्ट्रॉबेरी खावी, पण काय करणार, ती कच्ची होती ना. चला मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.